हे नमस्कार, मी दीक्षा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी रात्रीचे 3 वाजलेत, मी घेतलं आहे पोहा बनवायला. माझे मिस्टर आत्ताच कामावरून आले. सो मी विचार केला त्यांना काय बनवू, तर ते मला बोललेत की पोहे बनव, पोहे ठीक आहेत. आणि त्यांना पोहे खूप आवडतात. पोहे आवडतात यासाठी कारण त्यांना त्यात शेंगदाणे जास्त लागतात. तर ते पोहे वगैरे त्यांनी मला बनवायला सांगितले आणि मी पोहे बनवायला घेतले. झाले माझे पोहे वगैरे बनवून. मी पूर्ण शूट करत नाही बसली, धुणं बिणं काय. पोहे नॉर्मल गोष्ट आहे, सगळ्यांनाच येतं करायला आणि चांगलं वाटतं मला असं. फक्त मागणी करावं की काय पाहिजे खायला, सांगायचं, बरं वाटतं बनवायला वगैरे. सो हॅलो, एवढं सामान आलं आहे. भाज्यांचा विचार करत होती, म्हटलं काय भाजी आणू, काय बनवू. सो माझं ऑनलाईन मागवल्यात मी, तर मला भेंडी आली आहे. काय भाज्या कापून वगैरे देतात मस्त. चांगलं आहे. हे बघा पत्तागोबी. आज जांभळी नाही दिली, हिरवी दिली आहे, नाही तर जांभळी देतात. आणि दोन शेंगा. 18 रुपयाला आल्यात दोन शेंगा. चांगलं आहे. आणि वांगे, वाव, वांगे. हे पोहे, पोहा बोलावला मी. माझे मिस्टर कधी कधी रात्रीचे येतात, तर रात्रीचे म्हणजे 3 वाजता कामावरून आले की त्यांना कधी कधी भूक लागते, तर कधीतरी खिचडी आणि कधी पोहे वगैरे खातात. सो हे पोहे मी त्यांच्यासाठी बोलावले. आणि हे चिकन खिमा आहे. हा किती दिवसात यूज करायचा आहे याची डेट पण देतात ते, यूज बाय 23, आजची 21 आहे, म्हणजे उद्या आणि परवापर्यंत यूज करू शकते. आणि काकड्या बोलावल्यात पॅकेट. ही रिअल किंमत नाही आहे यांची, हे किंमत दाखवतात ठराविक, पण कमी किमतीत भेटतं. आणि हे दोन पॅकेट, एक पॅकेट. तर असं सामान आलं आहे. आणि हे भेंडीचं पॅकेट राहिलं होतं, भेंडीचं पॅकेट. आणि हे बघा, हिला खेळायला मोकळी झाली कागद, खेळते पागल कुठची. ए लैला, लैला, खेळ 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 खेळ. सो हे सामान माझं. आणि चला आता सगळं फ्रीजमध्ये लावते.
आणि कॅट फूड मागवले, दोन मागवले, एक त्यांना फोडून खायला पण दिले. हां, तर संध्याकाळी त्यांचा नाश्ता पाणी केला, संध्याकाळी म्हणजे सकाळी, आणि परत झोपले मी. तर उठली आणि विचार केला जेवणाला काय बनवू. माझी पहिली कामं आवरली आणि आज कढी पकोडा खायची खूप इच्छा झाली, साधारण कढी बोलू शकता. तर पटापट कढी वगैरे बनवली आणि जेवण वगैरे वाढलं, टिफिन वगैरे पॅक केला, त्यांना कामावरती पाठवलं आणि मग माझी मी राहिलेली कामं जसे कपडे धुवायची, लादी पुसायची, किचन ओटा घासायचा, कारण स्वयंपाक करायच्या आधी ते सगळं करू नाही शकत, कारण मेन आहे किचन क्लीन. पहिलं किचन क्लीन झालं ना की मग बाकीचं सगळं क्लीन करायला बरं वाटतं. आणि सुरुवातच किचनपासून होते माझी, म्हणजे आंघोळ वगैरे केली की पहिले किचनची कामं करायला. सो घरची सगळी कामं वगैरे आवरली जी होती ती, आणि संध्याकाळच्या जेवणाचं नियोजन करून ठेवलं. भाज्या तुम्ही ऑलरेडी बोलावून ठेवल्या होत्या इथे यायच्या पहिलेच. आणि थोडा वेळ मंदिरामध्ये बसली, थोडा वेळ म्हणजे आरती होईपर्यंत, आणि बसते मी प्रेयर होईपर्यंत. मग बसली की नंतर मग घरला जाते. परत संध्याकाळच्या जेवणाची तयारी वगैरे असते. त्यात माझ्या मांजरी पण वाट बघत असतात, कारण त्यांना खायला टाकणारी मीच आहे ना. सो त्यांच्यामुळे मला जास्त बाहेर टाइमपास काही जमत नाही करायला. जेवढा वेळ भेटतो तेवढ्या वेळात मी माझं काही असेल पार्लर म्हणा, काही कपडे बिपडे शिवायला टाकायचे असतील ते, आणि काही माझ्या मनोरंजनाच्या गोष्टी असतील त्या करते मी तेवढ्या उशिरात. बाहेर निघाल्या निघाल्या आणि लगेच घरी जाते अर्ध्या तासात वगैरे. म्हणजे तोपर्यंत त्यांना खायला टाकून येते मी, असं नाही की मी त्यांना काही खायला टाकून नाही येत, तोपर्यंत त्यांना खायला टाकून येते आणि आपली बसते. ही छोटी मुलगी कधीची उभी होती बिचारी, थकत नाही आहे वाटते. चला तर भरपूर लोक येतात प्रेयरसाठी. प्रार्थना केली की जरा बरं वाटतं, देवाच्या शरणात आलो तर.
हां, मंदिरातून घरी आली तर बघते तर या दोघी मायलेकी मस्ती करत होत्या. बघा, ते चिंटू आहे आणि ती चिंटूची मम्मी माऊ कशा मस्ती करतात. चांगलं वाटतं यांना बघून. केवढीशी पिल्लं आहेत, किती निरागस असतात मांजरींची पिल्लं. खेळते खेळते परत मम्मीकडे जाते मस्ती करायला. ए, कसली क्यूट आहे, मला बघत असते. मी आपली TV लावते आणि ह्या दोघी मायलेकी मस्ती करतात. किती क्यूट आहेत. सो चला, आजचा माझा व्लॉग खतम करते मी. खूप थकली आहे. भलेही पूर्ण कामं काही दाखवायला जमत नाही, पण कामं करून करून जीव थकून जातो. किती असतात घरची कामं. तसं बघायला गेलं तर काहीच नाही, पण करायला लागलो ना की एक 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 काम दिसतं. कपाट लावणं, मांडणी नीट करणं, फ्रीज साफ करणं, भरपूर कामं असतात बाबा. पण तरी ठीक आहे, आपलं घर क्लीन असलं त्यापेक्षा मोठी गोष्ट काय आहे. आणि क्लीन घर असलं तर स्वतःलाच चांगलं राहावं वाटते, म्हणजे चांगलं वाटतं घर.